हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पालक आणि बटाट्याची सुकी चमचमीत अशी भाजी. कढईमध्ये एक चमचा तेल घालून तेल तापलं की त्यामध्ये मी घालते हिरवी मिरची आणि दोन चिरलेले कांदे. आता कांदा मिरची चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा लाल झाला की त्यामध्ये मी घालणार आहे बटाट्याचे काप. मी एक बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. बटाटा पण चांगला आता आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा चांगला शिजावा त्यासाठी आता मी एक वाफ काढून घेणार आहे. पाच मिनिटंच आपल्याला फक्त वाफेवर ठेवायचं आहे, बटाटा चांगला शिजेल. पाच मिनिट झाले की झाकण काढून पुन्हा एकदा परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कांदा आणि बटाटा आपला चांगलं परतून छान लाल झालेले आहेत. एकीकडे मी मिक्सरला शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती, त्याचे दोन चमचे मी या बटाटा आणि कांद्यामध्ये घालते. याने खूपच छान असा फ्लेवर येतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये मी घालते एक चमचा हळद. पालेभाजीमध्ये हळद घातली की भाजीला छान असा हिरवागार रंग येतो, त्यामुळे नक्कीच घालायची. आता छान सगळं एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये मी घालते पालक. पालक मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला होता. आता चांगलं एकत्र करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. ह्या पद्धतीने जर तुम्ही पालक आणि बटाट्याची भाजी बनवताय तर नक्कीच तुम्हाला एकच्या जागी दोन चपाती जातील. भाजी चांगली परतून झाली की त्यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ. मीठ घालून भाजी पुन्हा एकदा छान परतून घेते. आता आपल्याला ह्यावर पाच ते सात मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पालकला ऑलरेडी पाणी वळतं, त्यामुळे त्याच पाण्यामध्ये बटाटा आपला चांगला शिजला जाईल. आता मी ह्यामध्ये चमच्याने बघते बटाटा शिजला आहे की नाही. बटाटा अगदी मस्त शिजलेला आहे. आणि अशी ही आपली पालक बटाट्याची इझी रेसिपी रेडी आहे. खायला आणि दिसायला सुद्धा चमचमीत अशी भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.
Thanks for watching.